Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
नाशिकमधल्या झाडांच्या संवर्धनासाठी एकीकडे नाशिककर आणि वेगवेगळ्या सामाजिक संस्था रस्त्यावर उतरलेल्या असताना आता आज नाशिकच्या योग विद्या केंद्राच्या वतीने देखील तपोवन परिसरामध्ये झाडांच्या या संपूर्ण व्यापलेल्या भागामध्ये एक योग झाडांसाठी हा उपक्रम आज राबवला जातोय. खरं तर नाशिकच्या तपोवन परिसरातल्या 1800 झाडांचा विषय हा आता राज्यामध्ये चर्चेचा विषय ठरलेला आहे. या झाडाच्या संवर्धनासाठी आता नाशिककरांसोबतच वेगवेगळे पर्यावरणप्रेमी सामाजिक संस्था पुढे येत आहेत. चिमुकले देखील काल आपण बघितलं की याच ठिकाणी याच परिसरामध्ये आंदोलन करण्याच्या पावित्र्यामध्ये या ठिकाणी होते. या ठिकाणी शाळेच्या विद्यार्थ्यांनी हातात फलक घेऊन आंदोलन केलं होतं आणि आज या ठिकाणी सकाळच्या सुमारास नाशिक योग विद्या केंद्राच्या वतीने योगासनं करून एक वेगळा सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी केला जातोय. एक योग झाडांसाठी हा उपक्रम जो आहे तो नाशिक योग विद्या केंद्राच्या वतीनं राबवला जातोय आणि या एकूणच उपक्रमाच्या माध्यमातून प्राणवायू देणारे हे जे झाडं आहेत त्या झाडांचं संवर्धन करावं, त्याचप्रमाणे या झाडांना कापू नये अशा पद्धतीचं जे एक आव्हान आहे ते या ठिकाणी केलं जात आहे. योगाचा जो एकूणच अभ्यास आहे तो या ठिकाणी योग विद्या केंद्राच्या वतीनं खरं तर वर्षभर हा उपक्रम सुरू असतो. मात्र तपोवन परिसरातल्या या संपूर्ण परिसरात ज्या ठिकाणी या झाडांची प्रस्तावित कत्तल आहे त्या ठिकाणी खरं तर आजचा हा कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे. काय नेमका याच्या मागे उद्देश?
प्राण हा आपल्या शरीरामध्ये जो प्राणवायू आहे त्याचं निदर्शक ते प्राणवायू जो आपल्या शरीरामध्ये काहीतरी एक शक्ती चैतन्य आहे, ते चैतन्य शक्ती ज्यावेळेस शरीरातनं निघून जाते त्यावेळेस ह्या प्राणवायूचं काम संपतं आणि आपल्या संपूर्ण शरीरभर तो वाहत असतो. या शरीरामध्ये वाहणारा प्राणवायू आणि बाहेर असणारा प्राणवायू हा एकच आहे आणि ती चैतन्य शक्ती त्या प्राणवायूच्या आधारे चालते. हठयोगामध्ये योग कुठे करावा, कसा करावा, केव्हा करावा याचे सगळं सविस्तर वर्णन आहे. त्याच्यामध्ये स्पेशली असं सांगितलं आहे की योग करताना निसर्गाच्या सान्निध्यात करावा आणि आम्ही आज त्याच्याकरता झाडांच्या सान्निध्यामध्ये करतो आहोत की जे हे झाड आहेत हे एक प्रकारचे ऋषीमुनी आहेत, हे आपल्याला ऑक्सिजन देत असतात आणि कार्बन डायऑक्साईड स्वतः घेत असतात. म्हणून दिवसा त्यातल्या त्या सकाळच्या वेळेस जर केला तर जास्त प्राणायाम उपयोगाचा आहे. आपण करोना काळामध्ये अनुभवलं आहे की प्राणवायूची किंमत किती आहे. एका ऑक्सिजन सिलेंडरची किंमत जवळजवळ 12,000 रुपये आहे. किती सिलेंडरमध्ये येतो तो 700-800 किलो काहीतरी येतो त्याच्यामध्ये. त्याच्यापेक्षा जास्त ऑक्सिजन हे झाडं देतात. त्या झाडांच्या ऑक्सिजनची किंमत आपल्याला काहीच नाही का की आपण ICUमध्ये गेल्यावरतीच त्याची किंमत जाणणार आहोत.
झाडांच्या तोडणीचा हा सगळा जो विषय आलेला आहे त्याचा काय संदेश तुम्ही देताय?
त्याच्या दृष्टीने सांगतोय आम्ही की हे हार्ट ऑफ the city आहे, हे नाशिकचं फुफ्फुस आहे आणि त्यामुळे आमचे फुफ्फुसं बंद करू नये. आम्ही फुफ्फुसं जास्त कार्यक्षम करण्याच्या प्रयत्नात आहोत, ते बंद करण्याचा प्रयत्न प्रशासनाने करू नये. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही आहे. आम्ही कॉमन नाशिककर आहोत, आम्ही सर्व पक्षाचे लोक इथे आहोत, आम्हाला कुठल्याही पक्षाशी घेणं नाही.
खूप खूप धन्यवाद. आपण बघतोय की योग विद्या केंद्राच्या वतीनं या ठिकाणी योगासनं करून एक वेगळा सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला जातो आहे. एक योग झाडांसाठी हा संदेश देत हे सगळे नाशिककर जे आहेत ते या योग अभ्यासामध्ये सहभागी झालेले आहेत आणि एकूणच प्रयत्न हा आहे की या माध्यमातून त्यांची जी मागणी आहे, त्यांची जी भूमिका आहे ती शासनापर्यंत पोहोचावी. जे प्राणवायू आहेत शरीराचे, ज्या शहरांचे, त्या प्राणवायूला या ठिकाणी बंद करू नये अशा पद्धतीची मागणी या निमित्तानं केली जाते आहे. कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजाधिकारी, TV9 Marathi.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.